Movad नगरपरिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन येथे पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी ललिता सातपुते, समता महाविद्यालयाचे प्राचार्य रमेश ढोरे तसेच विविध शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. डॉक्टर राधाकृष्णन, सावित्रीबाई फुले आणि सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. चारिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी नृत्य, गीत आणि भाषणाच्या माध्यमातून मनमोहक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. मान्यवरांनी शिक्षकांचे कार्य समाजासाठी मोलाचे असल्याचे सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक श्रीकांत मालधुरे, शमफन अहमद, शकील शेख, प्रतिभा हेडाऊ, भाग्यश्री पाठक, कांता बालपांडे यांचे विशेष सहकार्य लाभले.